नाईकवाडी, MH Marathi ह्या चॅनलच्या माध्यमातून मी आज अकोले शहर आणि अकोले शहराचे उपनगर विशेष नगरपंचायतला जाग येण्यासाठी आज मी काही दोन शब्द आपल्यासमोर बोलू शकतो. विषय असा आहे का जानेवारी आणि फेब्रुवारी दोन्ही बाजूच्या कॅनलमधून खूप प्रचंड मोठ्या प्रमाणात पाणी गेलेलं आहे. पाणी गेल्याचं दुःख नाही, त्यांचा हिस्सा हा त्यांना देणं हा शासनाचा विषय आहे, तो माझा विषय नाही. पण आज विशेष नगरपंचायतला मी सांगू इच्छितो, नदीला पाणी असूनसुद्धा 2-2 3-3 दिवस उपनगरांना अकोले शहराला, मग त्यात जुनी ग्रामपंचायतचा विचार केला तर धुमळवाडी असेल, नवलेवाडी असेल, पानसरवाडी तर अगदी नगरपंचायतच्या वार्ड क्रमांकमध्ये येत आहे. आज मी तिला अकोले शहर आणि उपनगरांच्या सह लोकसंख्येचा जर विचार केला तर आज 2-2.5 लाख पब्लिक या अकोले शहराच्या आजूबाजूनी वात्सल्य करत आहे. नदीला पाणी असून सुद्धा 2-2 3-3 दिवस पाणी येत नाही, बेरात्र पाणी येत आहे. पाणी ज्या क्षमतेने यायला पाहिजे त्या क्षमतेने पाणी येत नाही. नगरपंचायतच्या कारभारात काय चाललंय कळत नाही, कारण एकतर्फे भाजपच्या माजी आमदार सन्माननीय वैभवराव पिचडांच्या ताब्यात नगरपंचायत त्यावेळेस दिली गेली. विषय राजकारणाचा नाही, विषय फक्त पाण्यासाठी आहे आजचा. 2-2 3-3 दिवस जर पाणी आजही नदीला पाणी असून मिळत नाही तर पुढं आज तारीख आहे 23 मार्च, पुढं जाऊन अजून 15 दिवस जाणार आहे. आता सध्या नदीला पाणी आहे म्हणून ठीक आहे, तरी पण 2-2 3-3 दिवस पाणी येत नाही. पुढं एप्रिल महिना आहे, मे महिना आहे, जून महिना आहे. जूनमध्ये सुद्धा आपल्याला ज्या क्षमतेने पाऊस व्हायला पाहिजे तो आपल्याला पाऊस धारणा होत नाही. हा सगळ्या परिस्थितीचा विचार जर केला तर पुढं 3 महिने नगरपंचायत अकोले नगरपंचायत पाणी पिण्यासाठी काय नियोजन आहे हे जर तुम्ही आज केलं नाही तर निश्चित अकोले शहर, उपनगर, नवलेवाडी, धुमळवाडी आजूबाजूचे 2-2.5 लाख जी पब्लिक आपल्या शहराच्या आजूबाजूनी बसलेली आहे, मोठमोठ्याला बिल्डिंगी झाले, मोठमोठ्याले बंगले झाले, पाणी पुरवठा कमी पडतोय, आजही पाणी पुरवठ्याची खूप हलकेची परिस्थिती आहे. याच्याकडे जर नगरपंचायतने आज जर लक्ष दिलं नाही तर येणारे दिवस खूप वाईटाचे येतील, हे मला नगरपंचायतला जाणीवपूर्वक लक्षात आणून द्यायचे. एकतर एक सत्य एकतर्फे कारभार असावा, नगरपंचायतचा एकतर्फे कारभार आहे, कोणाला माहीत नाही नगरपंचायतचं चाललंय काय, परंतु बऱ्याच वेळा समाजात लोक भीतात, आपल्याला काहीतरी कामं करून घ्यायचे आहे, उद्या याला जर ह्या नगरसेवकाला डचकावा काही बोलावा तर उद्या आपल्याला जर काही काम जर लागलं तर ते माणसं डचकतात. त्यामुळं तुमचं काय चाललंय तुमचं तुम्हाला माहिती, परंतु पाणी पुरवठ्याकडे एक विशेष लक्ष द्या. हेच मी आज खऱ्या अर्थाने MH time मराठीच्या ह्या चॅनलच्या माध्यमातून मी तुमच्या पुढं आलोय. मी असंही पुढं जाऊन म्हणन, सन्माननीय आमदार डॉक्टर किरण लहामटे साहेब, तालुक्यात तुमचं खूप चांगलं काम आहे, महाराष्ट्रात तुमचं नाव निघतंय. माजी आमदार साहेब, तुमच्याही ताब्यात नगरपंचायत किंवा इतर संस्था आहे, विशेषतः म्हणजे नगरपंचायत तुमच्या ताब्यात असल्या कारणाने नगरसेवक, अध्यक्ष, उपाध्यक्ष जरा एप्रिल, मे आणि जून पुढं जरा जाऊन बघा पाण्याची काय हाल होईल. असे काही करता येईल का? फक्त पिण्याच्या पाण्यासाठी आपल्याला हा पाणी पुरवठा फक्त अगदी सुगावपर्यंत नदीला फक्त रात्रीतून पाणी येईल आणि तो बंद केला जाईल, असं विशेषतः पॅकेज आपल्याला एखादा अर्धा टीएमसी का होईना एप्रिल, मे आणि जूनसाठी आपल्याला ते उपलब्ध करून ठेवता येईल का? अनेक पुढारी आहे, कळत नाही ह्या तालुक्यात कोण कोणच्या खिचडीत बसले, कोण काय करतंय कळत नाही. सगळ्यांचे रिलेशन इतके घट्ट आहे, कोण कोणत्याही पक्षाचा असला तरी मिल बाल के मिल बाट के खिचडी सब खाते, पण विरोध कोणी करीत नाही. आमच्यासारखा सामाजिक कार्यकर्ता ज्यावेळेस बोलतो त्यावेळेस कदाचित आम्हाला येड्यात काढीत असतील, पण एप्रिल आणि मे जून याचं जर केंद्रित जर केलं तर उपनगर आणि अकोले शहरावर खूप मोठं पाण्याचं संकट येऊ घातलेलं आहे. हे आज नगरपंचायतच्या जाणीवपूर्वक मी लक्षात आणून देतोय. सन्माननीय आमदार डॉक्टर किरण लहामटे साहेब, मला वाटतं तुम्ही याच्याकडे जाणीवपूर्वक खूप लक्ष देणं गरजेचं आहे. येणाऱ्या पाणी पुरवठ्यावर आणि येणाऱ्या पाणी प्रश्नावर पिण्याच्या पाण्याची उपनगर नगर शहराला खूप मोठ्या प्रमाणात हाल होण्याची शक्यता आहे. मी जाणीवपूर्वक तुमच्या सगळ्यांच्या नगरपंचायत अकोले असेल, अध्यक्ष, उपाध्यक्ष, नगरपंचायतचे सगळे सदस्य, मी जाणीवपूर्वक तुमच्या हे लक्षात आणून देतोय का तुम्हाला जे काही प्रयत्न एप्रिल, मे आणि जूनसाठी काही करता येतील तर ते बघा. एकतर एका बाजूने घरपट्टी असेल, नळपट्टी असेल, खूप मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे.
काही दाखले घ्यायचे असेल तर त्याची खूप मोठ्या प्रमाणात त्याची किंमत वाढलेली आहे. हा नगरपंचायतचा तुमचा दोष आहे का नाही, किंवा शासनाने तुमच्यावर लादवलेलं आहे म्हणून तुम्ही ते करीत असेल ते मला काही म्हणायचं नाही, परंतु नळपट्टी वेळेला भरली जाते. एवढ्या मोठ्या प्रमाणात नळपट्टी आम्ही सगळे शहर तुम्हाला देतंय, तर वेळेवर पाणी का येत नाही? एवढी मोठी टाकी झाली, आजही नदीला पाणी असताना 2-2 3-3 दिवस पाणी येत नाही. पाणी आलं तर ते बेरात्री कधी येतंय, अर्धा तास 15 मिनिटं फक्त पाणी नावाला येतंय, पण पूर्ण क्षमतेने पुरवठा होत नाही. त्या ठिकाणी विरोधी 2-4 जरी नगरसेवक असते तरी त्या मीटिंगमध्ये हे गालबोजा किंवा हे बोललं गेलं असतं. पण आज तुम्हाला कोणी बोलायला आहे किंवा नाही, तुमचा कारभार चांगला चाललाय का नाही, चाललाय असेल तर तुम्हाला शुभेच्छा. मी राजकीय म्हणून तुम्हाला आडवं बोलत नाही, परंतु विशेष पाण्याकडे लक्ष द्या हेच मी म्हणन तुम्हाला. वारंवार एप्रिल, मे आणि जून येणाऱ्या उन्हाळ्याकडे थोडंसं लक्ष द्या. काय चाललंय काय नाही तुमचं पाण्याचं नियोजन मला माहीत नाही. आज राजकीय मुलाखत म्हणून नाही, एकतर ह्या शहराच्या आजूबाजूची एक गटार पूर्ण झाली, एका बाजूने जरी अगस्तीची जी कमान लावलेली आहे त्या कमानीच्या बाजूची पूर्ण क्षमतेने गटार आजही रखडलेली आहे. का रखडले आहे? नगरपंचायतचं त्याच्यावर लक्ष आहे का नाही माहीत नाही, परंतु कृपया मी राजू नायकवाडी कुठलीही राजकीय हेवे भावे ठेवून ही मुलाखत देत नाही. एप्रिल, मे, जूनचं पाण्याचं नियोजन तुमच्याच्याने होतंय किंवा नाही होतंय हे तुम्ही समाजापुढं मांडलं गेलं पाहिजे. येणारे दिवस खूप वाईट पाण्याचे आहे, काही त्याच्यावर विशेषतः नियोजन करता आलं तर पहा. नगरपंचायत तुम्ही पट्ट्या नळपट्ट्या घेतात, घरपट्ट्या घेतात, हे सगळे एवढी मोठी निधी तुमच्याकडे जमा होती. राहिला विषय कचऱ्याचा, हे सगळे नियोजन तुम्ही पुढे जाऊन करावा हे मला वाटतं. आजी माजी आमदार राजकीय हेवे दावे सोडून येणारे दिवस उन्हाळ्याचे खूप वाईट येणार आहे. पाण्याचे उपनगर आणि शहरांसाठी पाणी आपल्याला उपलब्ध ज्या क्षमतेने व्हायला पाहिजे ते होणार नाही. मी कृपया पुन्हा एकदा विनंती करतो नगरपंचायतला, तुमचं काय नियोजन आहे पाण्यासाठी? आजही नदीला पाणी असून सुद्धा उपनगरांना शहराला पाणी ज्या पद्धतीने पाणी पुरवठा होत नाही, आजच नदीला पाणी असताना पाणी मिळत नाही, तर पुढं एप्रिल, मे आणि जून ह्या भयानक उन्हाळ्यात तुमच्याच्यानी पाणी पुरवठा कशा पद्धतीने होईल, काय नियोजन आहे, यासाठी मी तुमच्या पुढं आलोय. पुन्हा एकदा होळी आणि पाडवा नवीन वर्षाच्या मी तुम्हाला पाडव्याच्या निमित्ताने, येणाऱ्या पाडव्याच्या निमित्ताने खूप शुभेच्छा देतो. आणि